नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर कशाचा अभिषेक केल्यामुळे काय काय लाभ होतात याची माहिती घेणार आहे. महादेवांकडे आपण जर कोणती इच्छा मागायची असेल तर ती आपण नंदीदेवांकडे कशी मागू शकतो तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. महाशिवरात्री म्हटलं की आपण महादेवाच्या मंदिरात जातो आणि वेगवेगळ्या गोष्टींनी अभिषेक करतो. घरच्या घरी जरी पूजा केली तरी आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक हा करतच असतो. सगळ्यात पहिला अभिषेक म्हणजे दुधाचा अभिषेक. साधारणतः जास्तीत जास्तपणे महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक केला जातो, पण हा दुधाचा अभिषेक करत असताना त्यासाठी आपल्याला गाईचं दूध वापरायला हवं. कच्च्या दुधाने आपल्याला हा अभिषेक करायचा असतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक कोणी करावा? तर बघा, जे निपुत्रिक आहेत, ज्यांना संततीप्राप्तीची प्राप्ती हवी आहे, ज्यांना बऱ्याच दिवसांपासून मुलं बाळं होत नाहीत, ज्यांची इच्छा आहे की आपल्याला पुत्र किंवा कन्या असावी, तर अशा जोडप्यांनी येत्या महाशिवरात्रीला महादेवाच्या पिंडीवर कच्च्या दुधाचा अभिषेक नक्की करायचा आहे. त्याचबरोबर एखाद्याच्या घरी एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल आणि तिचा आजार बरा व्हावा, ती रोगमुक्त व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर आजारी व्यक्तीच्या नावाने सुद्धा घरातील एका व्यक्तीने महादेवाच्या पिंडीवर महाशिवरात्री दिवशी दुधाचा अभिषेक नक्की करा. ती व्यक्ती नक्कीच रोगमुक्त होईल. आणि आजारी व्यक्ती जर उठू शकत असेल किंवा चालू शकत असेल तर त्या व्यक्तीने स्वतः महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला तर त्याचा खूप चांगला उपयोग होईल, कारण महादेव हे भोलेनाथ आहेत. यानंतरचा दुसरा अभिषेक म्हणजे उसाच्या रसाचा अभिषेक. महाशिवरात्रीचं औचित्य साधून बरेच जण महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करतात. उसाच्या रसाने जर तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक केला तर तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होते, म्हणजे तुम्हाला आर्थिक लाभ होतो, तुम्हाला तुमच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रामध्ये फायदा मिळू शकतो. त्याचबरोबर भगवान शिवशंकर तुमच्यावर प्रसन्न होतात, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. ज्यांना असं वाटतं वाटत असेल की आपली आर्थिक परिस्थिती खराब आहे, ती व्यवस्थित व्हावी, तर येत्या महाशिवरात्रीला महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करायला विसरू नका. यानंतरचा तिसरा अभिषेक म्हणजे मोहरीच्या तेलाचा अभिषेक. जर तुम्हाला तुमच्या छुप्या शत्रूंचा त्रास होत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मोहरीच्या तेलाचा अभिषेक करा. त्याचबरोबर असं केल्याने काय होतं तर तुम्हाला या शत्रूंपासून मुक्तता मिळते, तुमचं धैर्य वाढतं. यानंतरचा चौथा अभिषेक आहे तो मधाचा अभिषेक. शिवलिंगावर मधाने सुद्धा अभिषेक केला जातो. मधाने अभिषेक करणं अत्यंत पुण्याचं काम समजलं जातं. मधाने जर आपण शिवलिंगाचा अभिषेक केला तर काय होतं, आपलं मन अध्यात्माकडे वळू लागतं किंवा ज्या व्यक्तींना देवाधर्मात अजिबात रस नाही, ज्यांना थोडक्यात आपण नास्तिक म्हणतो, अशा व्यक्तींनी महाशिवरात्रीमध्ये शिवलिंगावर मधाने अभिषेक करावा. यानंतर पाचवा जो अभिषेक आहे तो दह्याचा अभिषेक. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दह्याने सुद्धा अभिषेक केला जातो आणि दह्याने अभिषेक केल्यामुळे काय होतं, आयुष्यामध्ये परिपक्वता येते, संयम येतो. दह्याने जर आपण शिवलिंगाचा अभिषेक केला तर काय होतं की आपल्या जीवनामध्ये संयम येतो, परिपक्वता येते किंवा एखादी व्यक्ती चिडचिड असेल तर अशा व्यक्तींनी येत्या महाशिवरात्रीमध्ये शिवलिंगावर दह्याचा अभिषेक करावा. यानंतरचा सहावा अभिषेक म्हणजे गंगाजलाचा अभिषेक. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व तीर्थातून आणलेल्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक केला तर मोक्ष प्राप्त होतो. सर्व तीर्थाचं पाणी मिळालं नाही तर तुम्ही एखाद्या पवित्र नदीचं पाणी आणू शकता आणि गंगाजलाने महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करू शकता. यामुळे आपल्याला मृत्यूचे भयसुद्धा राहत नाही. यानंतरचा सातवा अभिषेक म्हणजे पंचामृताचा अभिषेक. महाशिवरात्रीच्या दिवशी पंचामृताने जर आपण शिवलिंगाचा अभिषेक केला तर आपल्या मनातल्या ज्या मनोकामना आहेत, इच्छित मनोकामना, त्या पूर्ण होतात. आरोग्याची प्राप्ती आपल्याला होते, म्हणजे चांगले आरोग्य आपल्याला लाभते. कारण पंचामृतामध्ये सगळ्याच गोष्टी असतात. दूध, दही, तूप, मध, साखर अशा प्रकारच्या पाच तत्वांनी हे पंचामृत बनलेलं असतं. यानंतरचा आठवा अभिषेक म्हणजे तुपाचा अभिषेक. ज्यांना तुपाचा अभिषेक करायचा असेल त्यांनी गाईचं तूप वापरावं, ज्याला आपण साजूक तूप म्हणतो. तुपाने अभिषेक केल्यामुळे काय फायदा होतो, जर ज्यांना काही शारीरिक समस्या असतील तर त्यांनी तुपा तुपाचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर महाशिवरात्रीला नक्की करावा. त्यामुळे काय होतं तर आजारापासून मुक्तता मिळते. मैत्रिणींनो, तुम्हाला कोणत्या समस्या असतील तर कोणत्या पदार्थाचा अभिषेक करावा याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण बघूया की महादेवांच्याकडे आपण जर मनातली आपली इच्छा मागितली तर ती कशी पूर्ण होते. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की महादेवाच्या मंदिरात नंदीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. नंदीदेवसुद्धा महादेवाच्या मंदिरात बाहेर स्थापन केलेलेच असतात. तर तुम्हाला महादेवांकडे काही इच्छा मागायची असेल, ती इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही तुमची इच्छा नंदीदेवांच्या कानामध्ये सांगायची आहे.
तुम्ही नंदीदेवांच्या डाव्या कानामध्ये ही इच्छा सांगायची आहे. ही इच्छा सांगत असताना तुमचे दोन्ही हात तोंडाच्या अगदी जवळ ठेवायचे आहेत. म्हणजे तुम्ही जी काही इच्छा सांगता ती समोरच्याला दिसली नाही पाहिजे किंवा तुमचे ओठ जे हलतात ते दुसऱ्यांना दिसले नाही पाहिजेत. दोन्ही हातांनी तुमचे तोंड जे आहे ते झाकून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर ही इच्छा सांगून झाल्यावर तुम्ही नंदीदेवांच्या चरणी फळ किंवा कोणताही नैवेद्य अर्पण करायचा आहे. असं म्हटलं जातं की आपली जी इच्छा आहे ती नंदीदेवांच्या कानामध्ये सांगितली तर ती इच्छा महादेवांपर्यंत पोहोचवण्याचं काम नंदीदेव करतात आणि महादेव आपली इच्छा अगदी लवकर पूर्ण करतात. तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करून बघा. मैत्रिणींनो, येणाऱ्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला माझ्या परिवाराकडून व माझ्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच महादेव पूर्ण करतील, हीच महादेवांचरणी प्रार्थना. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करणं निशुल्क आहे, त्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.